सामान्य अध्ययन पेपर 2 combine गट ब या परीक्षेच्या दृष्टिकोनातून स्पेशली मुख्य परीक्षा हा मूळ उद्देश आपल्या या आजच्या व्हिडिओचा आहे. यामध्ये आपण प्रामुख्याने जी चर्चा करणार आहोत ती combine mains च्या परीक्षेच्या तयारीबद्दल. अगदी तुम्ही जसं बघितलंय त्याप्रमाणेच मुख्य परीक्षा जी जूनमध्ये टेंटेटिव्ह तारीख एक्सपेक्टेड आहे गट ब च्या मुख्य परीक्षेच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं. आत्ता आपण पुढे तयारीचा वाव बघतो तेव्हा पहिलं अजून काही विद्यार्थ्यांचा डायलेमा आहे की मला 53, 54, 57, 58 आहेत, या कॅटेगरीमधल्या विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन आहे की मी मेन्स करू की नको करू. तर याबद्दल मी लास्ट ऑलरेडी एक व्हिडिओ टाकला होता, त्यामध्ये मी स्पष्ट सांगितलं होतं की 50+ चा जो झोन आहे 57, 58 पर्यंतचा हा झोन रिझल्ट येईल की नाही या कॅटेगरीमधला आहे. तर त्यांनी वेळ न घालवता मेन्सचा अभ्यास करावा, पण मेन्सचा अभ्यास करताना मॅक्स वेळ GS कडे द्यावं आणि 1/3 वेळ हा इंग्लिश मराठीकडे द्यावं. याबद्दल डिटेल मी ऑलरेडी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंय. आत्ता यावेळेस हा जो व्हिडिओ आहे ज्यांना गॅरंटी आहे की आपली मेन्स ला रिझल्ट क्वालिफाईड होऊन येणार आहे किंवा बाउंड्रीवर आहे मी, तर त्यांनी सुद्धा मजबूत मेन्सचा अभ्यास करावा. आणि ज्यांचा बाउंड्रीपेक्षा खाली आहे त्यांच्याकडे तर पर्याय नाही आहे मेन्सचा मजबूत अभ्यास करण्याशिवाय, कारण मेन्सचा पुन्हा अभ्यास परफेक्ट असेल तरच पुढे प्रीचे रिझल्ट येण्याचे चान्सेस वाढतात. त्यामुळे दरवेळेस मेन्स देणारा विद्यार्थी दरवेळेस प्री सहजपणे पास होताना दिसतो. म्हणून ज्याही विद्यार्थ्यांना 2024च्या या परीक्षेच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं 25 मध्ये होणारी मेन्सची परीक्षा द्यायची आहे त्यांच्यासाठी स्पष्ट फोकस व्हिडिओ आहे हा, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला पेपर 1 पेपर 2 या पॉईंट ऑफ व्ह्यूनं पुढचे जे 3-3.5 महिने प्रॉपर आहेत त्याच्याबद्दलचं proper subject wise priority importance सांगणार आहे. आपला फेब्रुवारीचा महिना हे 20 दिवस, मार्च एप्रिल मे हे 3 महिने असे ते 110 दिवसांचा आपल्याकडं मजबूत हा घटक आहे. पण बघताना हा जसा सामान्य अध्ययनाबद्दलचा मी घटक टाकलाय त्याप्रमाणे इथं तेवढा एकच विषय नाही आणि मुख्य विषय आता सध्या प्रायोरिटी बघितली जात असताना आपल्याला दिसतंय अनेक विद्यार्थ्यांनी आता अभ्यास सुरू केलाय तो इंग्लिश मराठीचा पेपर 1. हा पेपर 1चा अभ्यास आता करण्याशिवाय पर्याय नाही, त्याची प्रायोरिटी तशीच आहे, ती करावी पण लागेल. पण हे करताना आपल्याकडं काही अजून बाकीच्या गोष्टीचंही महत्व आहे हे मात्र विसरायला नको. आणि या पॉईंट ऑफ व्ह्यूनं मी तुम्हाला काही महत्वाची गोष्टी सांगतोय. पेपर 1 मध्ये आता तुमच्या सर्वांसाठी इम्पॉर्टंट आहेच मराठी.
आणि इंग्लिश. कोणीही रिझल्ट येणार आहे, येणार नाही, येणारच आहे 100%. कोणत्या कॅटेगरीत अभ्यास करत असेल तर त्या विद्यार्थ्याला माझी रिक्वेस्ट आहे, हे दोन्ही विषय जे आहेत ना ते किमान तुम्ही 3 तास दररोज अभ्यास करणं आवश्यक आहे. एनी how condition 3 hours हे एका विषयाला वेळ देणं गरजेचं आहे. आवरेज 6 तास वेळ द्यायला पाहिजे. फुल टाइम फक्त मराठी इंग्लिश करणं सुद्धा धोकादायक होऊ शकतं, कारण पुढे गॅप पडतो 1-1.5 महिन्यापेक्षा जास्तचा. कारण एका विषयाचा तुम्ही जर क्लास करत असाल तर 2.5-3 महिन्याचा वेळ जातो. सेल्फ स्टडी करत असाल तर 2-2.5 महिन्याचा वेळ लागतो. आणि 2-2.5 महिने म्हणजे इथून 10 फेब्रुवारीपासून तुमचा 10 एप्रिल, 15 एप्रिल, 20 एप्रिल पर्यंतचा वेळ येतो. 2.5 महिन्याचा ड्युरेशन बघितला तर 20-25 एप्रिल येतो, म्हणजे एप्रिल गेल्यासारखा दिसतो आणि पुढे फक्त 1 महिना दिसतो. आणि तेव्हा तुमच्या डोक्यात प्रकाश पडेल की आपल्याला GS मधलेही विषय करायचे आहेत. आणि ह्या GS मध्ये आपल्याला स्पष्ट हायलाइट होतोय, खास लक्षात राहतंय, म्हणून मी याबद्दलचे काही पॉईंट तुम्हाला सांगतोय. ते म्हणजे इकडे हिस्ट्री, जिओग्राफी, पॉलिटी आणि इको. इकडे आहे current, environment, science, math plus अंकगणित. आता हे तुम्हाला बघताना 8 सब्जेक्ट दिसत आहेत. आता ह्याच्यामध्ये आणखी पुन्हा RTI act बद्दलची माहिती आणि छोटे मोठे काही बाकी बारीक सारीक पॉईंटही त्याच्यामध्ये ऍड होत आहेत. पण मुख्यतः हे आपल्याला 8 सब्जेक्टचा मजबूत पार्ट दिसतो. आणि हे जर तुम्ही असा विचार केलात की मी आत्ता फुल टाइम इंग्लिश मराठी करतो आणि त्यानंतर GS करतो, तर ह्याची वाट लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे की ॲव्हरेज आत्ता हा जो पूर्ण 100 मार्काचा पेपर आहे, 100 क्वेश्चन्स आहेत, 100 क्वेश्चनसाठी 200 गुण आहेत. तर 200 गुणांच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं आपली तयारी करताना आपल्या सर्वांना खास फोकस असला पाहिजे. इथून पुढे तुमचा ॲन अँड ॲव्हरेज 60 ते 70 दिवस हा वेळ जाणार आहे मुख्य परीक्षेच्या अभ्यासाच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं इंग्लिश मराठीला. जर 60-70 दिवस दिले आपण तर पुढे 30-35 दिवसांचा वेळ राहील आणि त्याच्यामध्ये तुम्ही GS करायचा विचार केला तर हे हेवी होऊ शकतं, कारण शेवटी वेटेज मात्र सेमच आहे ना. 100 क्वेश्चन 200 गुण आहेत. आणि तुम्हाला आता वाटत असेल की GS 2 चा पेपर ऑलरेडी आपण केलाच आहे की आता प्रीच्या वेळेस केलेलाच आहे, त्यामुळे याचं काही बर्डन नाही, तर हे सॉफ्ट कॉर्नर आहे.
पण याचा अर्थ तो परफेक्ट आहे अशातला बाब नाही. आता झालेल्या पेपरवरून अंदाज येतो, पेपर सोपा असतानाही 60 काढणं किती नाकी 9 आले होते. तिथे तर हा मेन्स आहे आणि मेन्सचा मागच्या पेपरचा जेव्हा डिफिकल्टी लेवल बघतो आपण तेव्हा सुद्धा या पेपरमध्ये लोकांचे स्कोर किती आहेत, लोकांनी 72 74 काढलेत मेरिटमध्ये, म्हणजे कट ऑफ मेरिटच लागलेला आहे. 70-72च्या पुढे मार्क असतील तर तुमचं सिलेक्शन झालेलं आहे. आणि जेव्हा पेपरची लेवल 2021, 22, 23 बघतो तेव्हा तर मग आता तर अजून जास्त लेवल लागेल. म्हणजेच कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला GS 2 लाही 72 पाहिजे आणि GS 1 लाही 72 पाहिजे. म्हणजेच याचा अर्थ दोन्ही मिळून तुम्हाला 140 प्लस क्वेश्चन बरोबर करायचेत, 140 प्लस क्वेश्चन बरोबर करायचेत 200 पैकी. मग त्याच्यावर अंदाज येतो ॲक्युरेसी किती पाहिजे, रिडिंग किती पाहिजे, रिव्हिजन किती पाहिजे. म्हणून रीड करणं आणि मेन्सचा अभ्यास करणं सोपं आहे, पण मेन्सचं रिव्हिजन करणं हे तेवढं सोपं नाही. म्हणून तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे, आत्ता तुम्ही मेन्सला 100% क्वालिफाईड होत आहेत तर त्यांनी मजबूत मन लावून वेळ वापरावा आणि ज्यांना काठावर आहे त्यांनी सुद्धा 6 आवर्स इंग्लिश मराठीचा अभ्यास करणं आवश्यक आहे. त्याशिवाय कुठलेही रिझल्ट, फायनल रिझल्ट येत नाहीत. त्यामुळे इंग्लिश मराठीचं महत्त्व विसरू नका. आणि त्यासोबत इकडे सुद्धा हे जे विषय आहेत, आता तुम्ही प्रीला हे जास्तीत जास्त वाचलेले आहेत, हे तुमचे राईट हँड सब्जेक्ट आहेत, त्यामुळे याच्याकडे आत्ता एखादा महिना लक्ष नाही दिला तरी चालेल, पण तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे. करंटने कशी वाट लावली माहिती आहे, प्रीला एन्व्हायरमेंट आपण स्पेशली केलं नाहीये, सायन्स आपल्याला कधी जमलं नाही आणि मॅथ कधी जमू देत नाही, वेळ सफिशियंटच होत नाही. आणि तुम्हाला फॅक्ट सांगायची अशी गोष्ट आहे की अवरेज 15 क्वेश्चन करंटचे आहेत, 15 क्वेश्चन सायन्सचे आहेत, 30 आणि मॅथचे क्वेश्चन मिनिमम 20 आहेत. मागच्या वेळेस 22 वगैरे प्रश्न आले होते. हेच किती झाले, हे 30 आणि 20 50 झाले. हे इकडे 50 क्वेश्चन्स हाफ सेक्शन देत असेल तर तुम्ही याच्याकडे दुर्लक्ष कसं करू शकता? आणि हे कधी वाया जाणार नाही, कधी हे संपणार नाही. कितीही केलं तरी हे याच्यात अजून क्वालिटी इम्प्रुव्हमेंट करावीच लागते, असंच प्रिपरेशनचा पार्ट दिसेल. म्हणून तुमच्या तयारीमध्ये 50 मार्काचं जे वेटेज आहे, 50 क्वेश्चनचं, सॉरी 50 क्वेश्चनचं जे वेटेज आहे याच्याकडे आहे, ह्याला खास लक्ष दिलं पाहिजे. आणि इकडे सर्वाधिक वेटेज घेऊन येतो तो पॉलिटी, 15 क्वेश्चन्स, 15 क्वेश्चनचं वेटेज आहे. मग आता तुम्ही इमॅजिन करून चला, इकडले 50 आणि हे 15 ऍड केले तर 65 क्वेश्चन म्हणजे 130 मार्क जवळपास एवढ्यावर काढता येतात. म्हणून आत्ता कशावर भर द्या, हाफ टाइम दिवसभराचा 3 तास 3 तास मराठी इंग्लिश करा, क्लास करा, सेल्फ स्टडी करा, नोट्स मधून करा, गाईड मधून करा, कशातून करा, PYQ करा, काही पण करा, पण बेस्ट करा इंग्लिश मराठी हाफ टाइम 6 तास. आणि इकडे याला सुद्धा 6 तास वेळ द्या.
मग 6 तासात काय करू? तर मला अजून माहिती आहे की मॅथ रिझनिंगला एखादा तास मी डेली प्रॅक्टिस केलो तर ते प्रश्न परीक्षेत जे येणार आहेत 20 क्वेश्चन, त्याची जी लेवल आहे, त्याच्यासाठी जो परीक्षेत वेळ आहे, त्याचे चॅलेंजेस बघितलं तर मला खूप सरावाची गरज आहे, टाइम मॅनेजमेंटची आवश्यकता आहे. हे तुम्ही आता 2 फेब्रुवारी दिवशी अनुभव घेतलाय, म्हणून मॅथ रिझनिंगला एखादा तास द्या, करंटला एखादा तास द्या. भले आता प्रीला कसलंही करंट आलेलं आहे आणि काहीही विचारलेलं आहे, काही अभ्यास करून काही उपयोग नाही म्हणून तुम्ही काहीही दुर्लक्ष करत असाल तर ते धोका आहे. आजपर्यंत 4 वर्षात कधीही काही पण वाचून जावा करंट येत नाही असं झालं नाही, फर्स्ट टाइम असं झालेलं आहे. म्हणजे हा रूल नाही, हा एक्सेप्शन आहे. मागच्या 4 वर्षात आयोगाने जर 10-12 प्रश्न विचारले तर त्यातले 7-8-10 वाचलेले तुमच्या नोट्स पुस्तकामधले यायचे, पण आता झालेलं आहे म्हणून मेन्सला असंच होईल असं विचार करू नका. पण मेन्सला ह्याचा रोल आपण विचारात घेऊ शकतो. आणि भले तुम्हाला इकडे 4 कितीही विषय चांगले येऊ द्या, तुमचा डिसाइडेड फॅक्टर जसा आता प्रीमध्ये मॅथ आणि करंट डिसाइडेड ठरला, कारण त्या 2 विषयांनीच वाट लावली, अगदी तसं मेन्समध्ये हे मॅथ, सायन्स आणि करंट डिसाइडेड ठरतात आणि यांच्याकडे आपल्याला दुर्लक्ष करून चालत नाही, कारण याही विषयाचं विशेष इम्पॉर्टन्स आपल्याला अधोरेखित करावं लागतं. जसं इकडे तुम्ही वाचला असाल सिलेबसमध्ये आयोगाने काय सांगितलंय, मराठीला सांगितलंय 12वीचा दर्जा, मराठीचा पेपरचा दर्जा कसा राहील तर 12वीच्या दर्जाचा, आणि इंग्लिश जिथं ऑलरेडी आपल्याला काही जमत नाही आणि त्याचा दर्जा मात्र सांगितलाय पदवी. म्हणजे इमॅजिन करून चला डिफिकल्टी तर कशी असणार आहे. आणि इथंच आपण अजून दुर्लक्ष करतो. दोन्ही विषयाला बेस्ट करा. इकडे विद्यार्थी 45 46 कडे जायचा विचार करतो, इकडे विद्यार्थी 40+ जायचा विचार करतो, तर त्याला कुठे इथं हे जे क्वेश्चन 72 आहेत इथंपर्यंतचा मजल मारण्याचा ऑप्शन मिळतोय. आणि इकडे सुद्धा 72 जाण्यासाठी तुमच्याकडे ऑलरेडी हे 4 तर बेस्ट पाहिजेतच, पण त्याच्याशिवाय आत्ता ज्याच्यावर काम करता येतो, ज्याच्यावर काम करण्याची गरज आहे, आपल्या तयारीनुसार विचार केला तर गरज आहे आणि परीक्षेच्या पॉईंट ऑफ व्ह्यू बघितलं तरी त्याचं महत्व आहे. म्हणून मग 72-74 ला पोहोचायचं तर इकडे पण एवढा सराव करावा लागेल, एवढी प्रॅक्टिस करावी लागेल. म्हणून तुमचं वेटेज, सब्जेक्टची प्रायोरिटी या दोन्हीला असली पाहिजे. आणि हे सगळं का सांगतोय मी, कशासाठी सांगतोय, तर याचं मेन कारण असं आहे की आत्ता आपण जी तयारी करतोय या तयारीमध्ये तुमचं प्रिपरेशन फेब्रुवारीमधले आत्तापासूनच तुमच्याकडे डेडलाईन असावी, एक गोल असावा म्हणून सांगतोय. फेब्रुवारीचे 20 दिवस, मार्चचे 30 दिवस धरू आपण 31 ऐवजी, एप्रिलचे पण 30 दिवस, हे आहेत 80 दिवस. ह्या 80 दिवसामध्ये तुमचं मेन्सचं सगळं वाचून प्रॉपर झालं पाहिजे. खरं तर हा मी जास्त कालावधी सांगतोय कारण तुमच्यासमोर जो ऑलरेडी मागच्या 2 वर्षात मेन्स दिलेला स्पर्धक आ वाचून बसलाय तो 80 दिवसाच्या ऐवजी 50, 55, 60 दिवसामध्ये तो प्रिपरेशन फिनिश करून पुढे 20-25 दिवसात एक रिव्हिजन करेल. पण तुमचं रिडिंग करताना, क्लास करताना, नोट्स वाचताना साईड बाय साईड PYQ झाले तर पुढच्या 80 दिवसात मेन्स होऊ शकते, मेन्स करायला पाहिजे. पण त्यासोबत हा जो मे महिना आहे त्या मे महिन्यामध्ये 30 दिवस पुढे मिळतील. मी 31च्या ऐवजी 30 पकडतोय, एवढा तर एक दिवसाचा गॅप आपला अभ्यासाचा पडतोच. आणि हे तुमचं इथं असेल ते रिडिंग आणि इथं असेल ते रिव्हिजन. आणि याच रिडिंग रिव्हिजनच्या कालावधीमध्ये जो तुमचा एप्रिल महिना सुरू होतो 1 एप्रिल पासून, 1 एप्रिल पासून तुम्ही काय करायला पाहिजे, 1 एप्रिल पासून दररोज एक पेपर, दररोज एक पेपर, कुठला, पेपर 1चा एक पेपर, पेपर 2चा एक पेपर हे घ्यायला पाहिजे. पेपर 1चा एक पेपर म्हणजे 1 एप्रिलला पेपर 1, 2 एप्रिलला पेपर 2, 3 एप्रिलला पेपर 1, 4 एप्रिलला पेपर 2, डेली असं प्रॅक्टिस करायला पाहिजे. जर 72 पाहिजे तर एवढा विचार करावा लागेल, यात काही शंका नाही म्हणून सांगतोय. मग एप्रिलमध्ये तुमचे 30 पेपर होतील, मे मध्ये 30 पेपर होतील, असेच तुम्ही 60 पेपर सॉल्व्ह कराल. आणि 60 पेपर कसे सॉल्व्ह कराल, हे 30 पेपर पेपर 1 चे सॉल्व्ह कराल, 30 पेपर पेपर 2 चे सॉल्व्ह कराल. 60 पेपर सॉल्व्ह कराल तरच खऱ्या अर्थानं तुम्ही 72 72चा विचार करू शकता. आणि हे 72 ऑलरेडी 2 वर्षापूर्वी लागलेला मेरिट सांगतोय, त्याच्यापेक्षा जास्त मेरिट किंवा स्कोर पुढे लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण आपल्याला ही प्रायोरिटी ठेवून काम करावं लागेल आणि यासाठी ही 60 पेपर सॉल्व्ह केल्याशिवाय तशा लेवलचा दर्जा गाठणं तेवढं सोपं काम नाही. आणि हे जर 60 पेपर सॉल्व्ह करायचं झालं तर तुम्हाला इथं काय करावं लागेल, हा 31 मार्च पर्यंत 30 आणि 20 50 दिवसामध्ये, ह्या 50 दिवसाच्या कालावधीमध्ये तुमचं मेन्सचा अभ्यास जास्तीत जास्त कव्हर झाला पाहिजे. संपणार नाही पूर्ण, मला माहिती आहे एवढा कमी वेळामध्ये सगळं शक्य नाही, पण 50 दिवसामध्ये तुमचा 60-70% प्रपोर्शन जो पोर्शन सिलेबस आहे मराठी इंग्लिशचा तो 60-70% कव्हर होतो. त्याच्यावर आधारित पेपर द्यायला सुरुवात करा. आणि GS जे ऑलरेडी केलं तुम्ही प्रीच्या वेळेस, राहिलेलं आता पुढच्या 50 दिवसात करा. 30 मार्चला तुमचं इंग्लिश मराठी 60-70% पेक्षा जास्त झालेलं असेल आणि GS2 हा 100% पूर्ण संपलेला असेल. त्यामुळे 1 एप्रिल पासून पेपर द्यायला सुरुवात करायला हरकत नाही. एप्रिल आणि मे महिना ह्या दोन्ही महिन्यामध्ये तुम्हाला मॅक्झिमम सराव करता येईल. परीक्षा पुढे जाईल वगैरे अशी चर्चा चालू असतात, गेल्या तर जातात, नाही जातात. आपण अनेक वेळा बघितलंय, प्लस मायनस अनेक गोष्टी होत राहतात. काही वेळेस जागा वाढणार आहे त्याच्यामुळे पण काही गोष्टी प्लस मायनस होतात. पण जे काही होणार आहे ते होऊ द्या, पण आता टेंटेटिव्ह जी तारीख आहे ती समोर डेडलाईन ठेवून अभ्यास करणं ही आपली जबाबदारी आहे. ॲज अ स्टुडंट म्हणून माझ्याकडे वेळ खूप मर्यादित असतो, ह्याचा मला विचार करावा लागेल, मला भान ठेवावं लागेल आणि त्या दिशेतच मला प्रिपरेशन करावं लागेल, त्याशिवाय यश मिळणार नाही. आणि या स्पर्धा परीक्षेत रीडिंग करणं जेवढं महत्त्वाचं आहे त्यापेक्षा रिव्हिजन मोस्ट इम्पॉर्टंट आहे. आणि जेवढं रिव्हिजन कराल त्याच्या पटीत पेपरची प्रॅक्टिस महत्त्वाची आहे. हे तुम्हाला 2 तारखेच्या पेपरमध्ये हे अनुभव मिळालेला आहे. त्यामुळे आपल्या सगळ्याला जेन्युअनली रिक्वेस्ट करून सांगायचं आहे की तुम्ही हे डेडलाईन टार्गेट ठेवून अभ्यासाला पुढे लागा. आपल्या परीक्षेची तयारी असंच करा, रीडिंग करा, रिवाइज करा, इंग्लिश मराठी सोबत GS2 ला विसरू नका. आणि याच्या सहित पुढे आपण 1 मार्च पासून पुढे इकॉनॉमिक्स आणि पॉलिटी या दोन्ही विषयाबद्दल मी खास काही मेन्सच्या विद्यार्थ्यांसाठी राज्यघटना आणि अर्थव्यवस्थेबद्दल उपक्रम राबवतोय. दोन GSच्या पेपर नंबर 2 साठी प्रिव्हियस इयरच्या आयोगाचे पेपर्स, त्याच्यासहित राज्यघटना व अर्थव्यवस्था या दोन्ही विषयासाठी आपण खास रिव्हिजनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं दोन्ही विषयावर आपण बरंच काही काम करणार आहोत. तोपर्यंत आपला अभ्यास चालू ठेवा. इंग्लिश मराठीचं प्रायोरिटीनं आता काम मजबूत पूर्ण करा. साईड बाय साईड GS कडे इग्नोर करू नका, अन्यथा GS कडे इग्नोर करणं म्हणजे आपण ज्या मतदारसंघात निवडून येतोय त्या मतदारसंघाकडे दुर्लक्ष करून नको त्या मतदारसंघात उभा राहणे आणि नको तिकडे पैसे वाटणे, हा कार्यक्रम जसा फेल जातो तसा मेन्समध्ये हाही कार्यक्रम भीतीदायक असतो. म्हणून जे आपले विषय आहेत त्याला आपलं ठेवा, जे विषय आपले नव्हते त्यांना आपलं करा आणि सगळ्या ठिकाणी प्रचार करा. निवडून येण्यासाठी कोण कधी धोका देईल सांगता येत नाही, त्यामुळे सगळीकडून साथ मिळावी यासाठी सगळीकडे योग्य तो प्रचार आणि प्रसार महत्वाचा आहे, जेणेकरून आपली तयारी त्या दिशेत समतुल्य व्हावी, हा याचा मूलभूत उद्देश आहे. आता जे काही टॉपिक वाचाल, जे काही विषय कराल त्याच्यासोबत आयोगाचे प्रिव्हियस इयरचे पेपरही साईड बाय साईड फॉलो करा, जेणेकरून वेळ कमी लागेल. आणि आत्ताचा टाइम जोपर्यंत रिझल्ट लागत नाही तोपर्यंत डायलेमामध्ये आपलं कन्फ्युजन घेऊन बसू नका. रिझल्ट येईल की नाही त्यापेक्षा बेस्ट आहे पुढचे 50 दिवस मुख्य परीक्षेचा अभ्यास मन लावून उत्तमरित्या करा. कारण आपण हे क्षेत्र निवडलंय तर या क्षेत्राला पूर्ण वेळ दिल्याशिवाय ह्या क्षेत्रातील स्पर्धा आणि गुणवत्ता ज्या दर्जाची वाढली आहे त्या स्पर्धेमध्ये त्या गुणवत्तेत टिकणं हे तेवढं काम सोपं नाही, ह्याची जाणीव व्हावी. आणि आताचा वेळ चर्चा आणि कन्फ्युजनमध्ये जाऊ नये, कामाला लागला पाहिजे आणि आपला आपला रिझल्ट आपल्या वेळेच्या आत इच्छेप्रमाणे लवकरात लवकर आपल्याला यश मिळावं या उद्देशानं मुख्य परीक्षेबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी शेअर करण्यासाठी हा एक छोटासा व्हिडिओ आपल्या सर्वांना इथं देण्याचा प्रयत्न होता. पुन्हा भेटू पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.